आज दिनांक दहा मे वार शुक्रवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला पाहूया ठळक बातम्या. महागाईचा भडका, तुरीच्या डाळीत तीस टक्के तर उडदाच्या डाळीत पंधरा टक्क्यांनी वाढ, सरकारची डोकेदुखी वाढली. सध्याची स्थिती जर पाहायला गेलं तर आता तुरीच्या डाळीमध्ये तीस टक्के वाढ झालेली आहे तर डाळीमध्ये पंधरा टक्क्याची वाढ उडदाच्या पाहायला मिळत आहे. दरवाढीच्या अफवेने खत उद्योग हैराण, दरवाढ झाली नसल्याचा निर्वाळा, जादा दर घेतल्यास कारवाई. सध्या जर पाहायला गेलं तर दरवाढीची अफवा अफवा जी आहे ती सध्या पाहायला मिळत आहे. दरवाढीच्या अफवेने जे आहे ते खत उद्योग जे आहे ते हैराण झालेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर दरवाढ झाली नसल्याचा निर्वाळा करण्यात आलेला आहे. जादा दर घेतल्यास कारवाई देखील करण्यात येईल असे देखील सूचना जे आहे ते जारी करण्यात आलेले आहेत. सात महिन्यात होणार पंधरा लाख मेट्रिक टन कांदा निर्यात. जे एन टी ए पी टी बंधनकारक तांत्रिक कारणास्तव अडकला शंभर कंटेनर कांदा, छप्पन कोटीचा कांदा परदेशात रवाना. जर आता पाहायला गेलं तर अशी स्थिती दिसून येत आहे. सध्या आता सात महिन्यात जे आहे ती होणार असल्याचं पंधरा लाख मेट्रिक टन कांदा निर्यात होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे सध्या स्थितीला एक शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. कोबीला रत्नागिरी या ठिकाणी जास्तीत जास्त एक हजार नऊशे रुपयांचा मिळत आहे बाजारभाव, तसेच सरासरी एक हजार सातशे तर कमीत कमी दर एक हजार चारशे. तर या ठिकाणी एकवीस क्विंटलची आवक आलेली होती. या ठिकाणी जात नंबर टू आलेली होती. तर कोथिंबिरीला रत्नागिरी या ठिकाणी दोन हजार दोनशेचा जास्तीत जास्त दर, आवक दोन हजार दोनशे ऐंशी क्विंटलचे, तर कमीत कमी दर एक हजार पाचशे तर सरासरी दर या ठिकाणी जे आहे ते दोन हजार रुपयांपर्यंत कोथिंबिरीला मिळतानाच दिसून येत आहे. रोगांमुळे एकतीस लाख कोटींच्या पिकांची दरवर्षी होत आहे नासाडी, कीटकनाशके न वापरल्याने तीस टक्के पिके वाया. शेतकऱ्यांचे प्रशिक्षण पाहायला मिळालेले आहे. यात जर आता पाहायला गेलं तर तेवीस हजार नऊशे महिलांचा समावेश आहे. तर उत्तर प्रदेशात एक हजार म्हणजे दहा हजार नऊशे तीस पर्यंत पाहायला मिळत आहे. जे आहे ते एकतीस लाख कोटींचे नुकसान दरवर्षी होत असल्याचं देखील दिसून येत आहे. राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता, राज्यात वादळी वाऱ्यासह कोसळणार पाऊस. सध्या जर पाहायला गेलं तर पुन्हा एकदा राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार असल्याचं सांगण्यात देखील येत आहे. जर पाहायला गेलं तर हा पाऊस विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातील काही भागात तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पंधरा सोळा तारखेपर्यंत राहील असा अंदाज आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे पंधरा सोळा तारखेनंतर हळूहळू पावसाचा जोर पुन्हा एकदा कमी होण्याची शक्यता देखील आहे.
शेतकऱ्यांना इच्छा धुळीला मिळणार, त्यांना मिळणार नाही दोन हजार रुपयांचा हप्ता. जर आता पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांच्या प्रॉब्लेममुळे जे आहे ते हप्ता मिळणे देखील मुश्किल होऊ शकते. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते नमो शेतकरी योजनेचे पैसे येऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला जे आहे ते के वाय सी करणे देखील अत्यंत गर गरजेचे आहे. नसल्या के वाय सी नसल्या कारणाने जे आहे ते हप्ता तुमचा येऊ शकणार नाही, अशी देखील स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. सावधान, बनावट बी बियाणे बाजारात दाखल होण्याची दाट शक्यता, कृषी विभागातर्फे तक्रार करण्याचे आवाहन. जर आता पाहायला गेलं तर यावर्षी देखील जे आहे ते बनावट बीटी बियाणे बाजारात दाखल होण्याची दाट शक्यता सांगण्यात येत आहे. कृषी विभागातर्फे जे आहे ते तक्रार करण्याचे देखील आवाहन आलेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कोणत्या शेतकऱ्याची फसवणूक झाली तर तुम्ही जे आहे ते तक्रार देखील करू शकता, जेणेकरून त्यावरती उपाय नक्की निघेल. पीक वाटपात विदर्भ आणि मराठवाड्याशी दुजाभाव का? ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी पीक कर्ज दर आणि विदर्भ मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मिळणार पीक कर्ज दरातही तफावत असल्याचा जाणकार सांगतात. सध्या जर पाहायला गेलं तर पीक वाटपात विदर्भ आणि मराठवाड्याशी दुजाभाव का अशी स्थिती सांगण्यात येत आहे. सध्या पाहायला गेलं तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पीक कर्ज जे आहे ते आता देण्यात येणार आहे, परंतु अशा स्थितीत मराठवाडा व विदर्भाशी दुजाभाव असल्याची स्थिती आहे. दिलासादायक बातमी, नऊ ते पंधरा मे दरम्यान राज्यात जोरदार पाऊस. आता जर पाहायला गेलं तर राज्यात आता पंधरा मे पर्यंत जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. जर आता पाहायला गेलं तर मराठवाड्यातील व विदर्भातील बहुतांश भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सर्वाधिक जोर राहणार आहे. मध्यम ते मुसळधार देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे शेतीतील जे काही कामे राहिलेले असतील ती लवकरात लवकर उरकून घ्यावे, जेणेकरून पाऊस आल्यावर कोणतेही इतर पिकांचे देखील नुकसान होणार नाहीये. त्यामुळे आता पाहायला गेलं तर पंधरा मे पर्यंत पाऊस राहील. आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता जे आहे ते आता लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. हा हप्ता जे आहे ते पुढील महिन्यात जे आहे ते दिला जाईल. सध्या जर पाहिलं तर असं सांगण्यात येत आहे, महत्त्वाची कामे तातडीने पूर्ण करा. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ फक्त के वाय सी जे शेतकरी करतील त्यांनाच मिळणार आहे. त्यामुळे आता हप्ता जर तुम्हाला या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर के वाय सी करणे गरजेचे राहील. तुम्हाला हे काम जे आहे ते शहरी भागामध्ये जाऊन देखील तुम्ही करू शकता, जेणेकरून की हप्ता जे आहे ते वितरणास सुरू केला की लगेच खात्यामध्ये येऊन जाईल.
कापूस दराबाबत छोटीशी अपडेट. कापसाला जी आहे ती कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सात हजार पाचशे तीस रुपयांपर्यंत मिळत आहे बाजारभाव. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला सात हजार पाचशे तीस रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. कापूस दरामध्ये पुन्हा एकदा मोठी घसरण आपल्याला राज्यभरात दिसून येत आहे. त्यामुळे सध्या स्थितीला शेतकरी वर्ग जे आहे ते राज्यातील निराशच आपल्याला दिसून येत आहे. बाजार समितीत सोयाबीनची आवक तिप्पट, दरात ही वाढ, आशा उंचावल्या चार हजार सहाशे सत्तर रुपये सर्वसाधारण भाव. सध्या जर पाहायला गेलं तर पुन्हा एकदा सोयाबीनच्या दरामध्ये काहीशी सुधारणा होतानाच दिसून येत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर पन्नास ते शंभर रुपयांपर्यंत बाजार समितीमध्ये सुधारणा झालेली आहे. चौदा हजार तीनशे त्रेपन्न क्विंटल सोयाबीनची आवक जी आहे ते आपल्याला पाहायला मिळालेली आहे. जर आता आपण पाहायला गेलं तर सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर नगदी पीक म्हणून सोयाबीन हे पीक आपल्याला पाहायला मिळत आहे. मागच्या काही दिवसांपासून सोयाबीनचे दर दबावतच पाहायला मिळत आहेत. त्यातली त्यात जर आज पाहायला गेलं तर सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सहाशे सत्तर रुपये आहे व दरात थोडीशी सुधारणा देखील आहे. एक छोटीशी अपडेट बाजरी, गहू, ज्वारी दराबाबत. सध्या जर पाहायला गेलं तर बाजरीला पाथरी या ठिकाणी कमीत कमी दर हा एक हजार शंभर रुपयांचा मिळत आहे. तसेच जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे एकावन्न, तर या ठिकाणी सरासरी दर हा दोन हजार शंभर रुपयांचा आहे. तसेच या ठिकाणी आवक जी आहे ते एकोणचाळीस क्विंटलची आल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. सध्या जर गव्हाबाबत पाहायला गेलं तर गव्हाला पाथरी या ठिकाणी सात क्विंटल आवक येऊन कमीत कमी दर हा दोन हजार दोनशे तसेच जास्तीत जास्त दर हा दोन हजार नऊशे रुपयांपर्यंत पाहायला मिळालेला आहे. तसेच सरासरी दर हा दोन हजार आठशे बावन्न रुपयांपर्यंत पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी लोकल जात आलेली होती. तसेच ज्वारीला पाथरी या ठिकाणी जास्तीत जास्त दोन हजार सहाशेचा दर पांढरी जात ज्वारीची होती व आवक एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपयांचा मिळालेला आहे. तसेच जर या ठिकाणी सरासरी दर पाहायला गेलं तर सरासरी दर हा दोन हजार दोनशे रुपयांपर्यंत दिसून येत आहे. आता सोयाबीनच्या दराबाबत छोटीशी अपडेट व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी देखील आलेली आहे, तीही पाहणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनला नागपूर या ठिकाणी जे आहे ती चार हजार पाचशे रुपयांचा सरासरी दर मिळत आहे. तसेच कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये तर सरासरी दर चार हजार चारशे रुपयांचा दर आहे. तसेच एकंदरीत आवकेचा विचार केला तर या ठिकाणी आवक पाचशे एकोणपन्नास क्विंटलची आलेली होती. जात या ठिकाणी लोकल आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. सोयाबीनला पाथरी या ठिकाणी पाहायला गेलं तर चार हजार तीनशेचा जास्तीत जास्त दर तर कमीत कमी चार हजार तीनशे सरा सरासरी दर हा चार हजार तीनशेच पाहायला मिळालेला आहे. जात पिवळा, आवक या ठिकाणी आपल्याला दोन क्विंटलचीच फक्त पाहायला मिळालेली आहे.
आता एक शेअर मार्केट, स्टॉक मार्केट विषयी आनंदाची बातमी आहे. ट्रेडिंग विषयी, अर्निंग विषयी सध्या पाहायला गेलं तर आता ॲक्सेस डायरेक्टरचा शेअर खरेदी करण्याचा तज्ज्ञांनी आता जे आहे ते सल्ला पाहायला मिळत आहे. पाच स्टॉक करतील मालामाल अशी स्थिती आपल्याला दिसून येणार आहे. शेअर मार्केट म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये आता ट्रेडिंग विषयी, फायनान्शियल अपडेट, अर्निंग विषयी अपडेट देखील पाहायला मिळत असतात. व या चॅनलवरती शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या देखील पाहायला मिळत असतात. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता इथेच थांबू, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.